वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तुला नेमकं काय विचारायचंय मला कळलं नाही.
तुम्हाला खरंच कळलेलं नाहीये?
नाही.
माझं ऑपरेशन झालंय की अबॉर्शन?
आणि स्वप्नात कोणाला बघितलं माहिती आहे? हिमांशू. मला मिळाला त्याची एक अनमोल ठेव तो मागे ठेवून चाललाय. फार हळवी, नाजूक. ती जर दुःखी राहिली ना तर त्याला फार त्रास होईल.
अगं कुठे होतीस तू? किती वाट बघायची? तुला भेटायला ना एक पत्रकार आले होते.
2 दिवसांनी सांगितलं तर खरंच हा 2 दिवसांनी आला.
कोण होता तो?
पत्रकार.
अगं ते माहीत आहे ग, पण तुझ्याकडे काय काम होतं त्याचं?
अगं तो माझा पाठलाग करत होता. त्याला ना सिया दीदीविषयी काहीतरी माहिती हवी होती. मी काय सांगणार, म्हणून त्याला घरी यायला सांगितलं. तू त्याला हवी असलेली माहिती दिलीस ना?
माहिती अशी नाही, पण आपल्या घराबद्दल जेवढं काही माहीत होतं तेवढं मी त्याला सांगितलं.
तू त्याला माहिती म्हणजे नेमकं काय सांगितलंस?
हे बघ, तुला काय विचारायचं हे मला काही कळलं नाहीये.
माझ्याविषयी काय माहिती दिलीस?
अगं तुझ्याविषयी कसली माहिती? सियाला शोधायचं ना, मग माहिती तिची देणार का तुझी?
काय झालं बाळा, काही बिनसलं का? अगं सकाळी दुकानात जाते म्हणून गेलीस तर 2 तासांनी घरी परतलीस. जाताना अशी नॉर्मल मूडमध्ये होती आणि आता काहीतरी बिनसलंय. काय झालं मला नाही सांगणार?
अगं तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? काकी, माझे पाय ना त्या हॉस्पिटलजवळ नेहमी अडखळतात.
कुठलं हॉस्पिटल?
अगं संजीवनी हॉस्पिटल, जिकडे मला ॲडमिट केलं होतं.
तिथे का?
काय माहीत नाही.
सलोनी, सलोनी,
सुरेखा, अरे तू इतक्या लवकर कशी काय आली?
सलोनी, तू हॉस्पिटलला का गेली होतीस?
अरे काय झालं मला कळेल का?
सांगते. मी तुला म्हणाले ना की त्या हॉस्पिटलच्या इकडे गेल्यावर माझे पाय सतत अडखळतात. का ते माहीत नाही ग, पण काहीच सुचत नाही. म्हणून आज मी त्या हॉस्पिटलमध्ये गेले, डॉक्टर पाटील यांना भेटले. तुला त्यांचा फोन आला होता का?
नाही, पण
हां, मग मी तिकडे गेले हे तुला स्वप्न पडलं असेल ना? दीदी, डॉक्टर पाटलांना तू कसली शपथ वगैरे घातली आहेस का?
कहाणी में ट्विस्ट है. बोल भवानी, लवकर बोल.
माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस. असं काय घडलंय की जे लपवलं जात आहे?
अगं काय लपवणार?
तुझा चेहरा, तुझं असं दुपारच्या वेळी लगबगीनं घरी येणं, ह्याचा अर्थ काय होतो?
अगं या सगळ्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, मला तुझी काळजी वाटते. अगं तू हॉस्पिटलमध्ये गेली होतीस म्हणून मला घाबरायला झालं आणि मग तुला काय झालं म्हणून हे बघायला आले.
असं असतं तर तू मला कॉलही करू शकली असतीस, मग धावत का आलीस?
तू माझी उलट तपासणी का घेतेस? अगं तुझी काळजी वाटते म्हणून आली इतकंच. तू अगदी बरी झाली असशील, अगदी शहाणी झाली असशील ना, तरी मी माझ्या पहिल्या सलोनीला नाही विसरू शकत. अगं गंभीर स्वरूपाची जखम बरी जरी झाली ना तर ती आयुष्यभर नाजूक राहते.
त्या बरं झालेल्या गंभीर जखमेचं कारण मला त्रास देत आहे दीदी. दीदी, मी पडली, मी बरी झाली म्हणून तुझ्या मनाची एवढी घालमेल होते की माझं.
हे बघ, फालतू प्रश्न विचारू नको आणि तसं डोक्यातही आणू नको. मी काळजीपोटी आली ती चूक केली की काय असं वाटू लागलंय मला आता.
बेटा सलोनी, काय झालं ते मला कळेल का?
काकी, मला असा संशय आहे की त्या हॉस्पिटलमध्ये फक्त माझ्या डोक्याचं ऑपरेशन नाही झालंय, तर माझं अबॉर्शनही झालंय.
एकंदर बरीच माहिती मिळवलीत.
पण यातली खरी किती खोटं किती हा एक प्रश्नच आहे. कारण मला वाटतं ती काकी जे काही सांगत होती ते तिखट मीठ लावून सांगत असावी बहुतेक.
आता हे कशावरून बोलताय?
प्रेडिक्शन. <laughs> एकाच भेटीत माणूस कसा आहे हे ओळखता येतं आपल्याला.
मग त्या वादळाला तोंड न देताच तुम्ही निघून आलात.
लगेच. हो, चांगला एक तास बसलो होतो, एक तास. पण ती काकी नुसती पकवत होती, पकवत होती, शेवटी पकलो आणि निघालो. मार्ग जवळच आहे, फक्त तो मिळायची खोट.
मला तर संशय येतोय ती सिया पळाली असणार. तिचं काहीतरी नक्कीच बाहेर लफडं असणार. कारण जर तिचं काही बरं वाईट झालं असतं तर सुगावा लगेच लागला असता. अहो, आम्ही पार त्या बिहारपर्यंत आमचे खबरे पसरवले, पण कुठूनही काहीही हाती लागलं नाहीये.
हाती येत नाही म्हणून ती पळाली का? ही केस लवकर लवकर गुंडाळीची घाई झाली आहे तुम्हाला इन्स्पेक्टर साहेब.
हरीश साहेब, तुम्ही आमच्यावर आरोप करू लागलात.
मला त्या पांडेचा ॲड्रेस मिळेल?
पांडेची माहिती?
नाही म्हणजे काकीनेच दिली मला.
त्या पांडेला जराही धक्का लावू नका. तो असा एकच आहे ज्याच्यावर आमच्या केसची मदार आहे. आणि हो, तुम्ही देखील काही छापाल तर त्याचं नाव छापू नका. त्याला गाफील ठेवायचं आहे.
थोडक्यात त्याच्याभोवती फास लावून मोकळे झालेला दिसत आहे.
हो,
मग तसाच एखादा फास या काकीभोवती लावा. काय ना, मला ती बाई जरा वाकडीच वाटली.
पण माझ्याही लक्षात आलं नाही हो.
काय ना इन्स्पेक्टर साहेब, विचारांची आदान प्रदान झाली की असा फायदा होतो. इन्स्पेक्टर, अहो आहे, माहिती आहे अजून माझ्याकडे.
या बसा. आज मोर्चा इकडे कसा काय वळवलात?
माहिती हवी आहे.
कशाबद्दल?
काय ना इन्स्पेक्टर साहेब, विचारांची आदान प्रदान झाली की असा फायदा होतो. इन्स्पेक्टर, अहो आहे, माहिती आहे अजून माझ्याकडे.
या बसा. आज इकडे कसा मोर्चा वळवला?
माहिती हवी आहे.
कशाबद्दल?
माझी केस तुमच्या इथेच नोंदवली गेली आहे ना?
तुमची केस म्हणजे तुम्ही पडलेला तेच ना?
का माझ्या नावाची अजून कुठली केस होती का?
नाही, तसं नाही.
माझी केस कुणाच्या अंडर होती?
इन्स्पेक्टर सावंतच्या अंडरमध्ये होती आणि ते आठवड्याभरासाठी सुट्टीवर गेले आहेत.
ठीक आहे, मी आठवड्याभराने येते.
काही मॅटर कळेल का?
तुम्हाला सांगून काही होणार नाही, तुमच्या तोंडाला कुलूप बसेल.
हे बघा, तुम्ही थेट आरोप करताय.
माझं अबॉर्शन झालेलं तुम्हाला माहिती आहे? सगळे असेच गडबडतात म्हणून तुम्हाला विचारत नव्हते. कळलं? येते.
हाय, म्हणजे आपली ओळख आहे, मी तुमच्या घरी येऊन गेलो.
कळलं. तुम्ही वेगळ्या केसवर काम करताय आणि माझी केस वेगळी आहे. येते मी.
फार अशी सामान्य माणसं असतात ज्यांना आम्ही घाबरतो. हिला जेव्हापासून बरं वाटू लागलंय ना तेव्हापासून ही तिसरी भेट. तिन्ही वेळेला माझी बोलती बंद केली.
मला सुद्धा भंडावून चढलं होतं येईल. तुम्हाला सांगतो, या सियाच्या मिस्ट्री केसपेक्षा ना मला हिच्यातच इंटरेस्ट वाटायला लागलाय, म्हणजे हिच्या केसमध्ये. <laughs> ही हिच्या अबॉर्शनबद्दल काय म्हणत होती तुम्ही सांगितलं नाहीत मला.
आता ती केस अशी मध्येच डोकावेल ठाऊक कुठे होतं. त्याचं काय झालं?
सलोनी, सलोनी.
येस डॉक्टर, रिपोर्ट्स आले?
हो आलेत. डोकं फार जोरात आपटलंय, जखम खूप खोलवर झाली, ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशन सक्सेसफुल होईल, ती शुद्धीतही येईल, ती गॅरंटी मी देतो. हा, पण त्यानंतर तिला धीर देणं हे तुमचं कर्तव्य आहे. खरं तर शॉकिंग न्यूज पुढेच आहे. ती प्रेग्नंट होती.
हो, पण हे कसं शक्य आहे?
पण असंच आहे, तुमची बहीण गर्भवती होती.
हो, पण डॉक्टर, हे कसं शक्य आहे? ती घराबाहेर पण जात नव्हती आणि घरात तर आम्ही सगळ्या.
हे पहा, ही वेळ कारणं शोधत बसण्याची नाहीये.
तुम्ही म्हणालात ती प्रेग्नंट होती म्हणजे?
सॉरी, ते सांगायचंच राहिलं. अनफॉर्च्युनेटली या अपघातामुळे तो गर्भ पडला.
केतन इथेच राहतो का?
हो, पण आपण?
मी सलोनी, सायलीची बहीण.
सायलीची बहीण? अच्छा अच्छा, ये बस ना.
हां, केतन आहे का? मला त्याच्याशी थोडं बोलायचंय.
हो, खाली दुकानात गेलाय. तू काय पाणी वगैरे?
नाही, नको.
चहा?
नाही, काहीच नको.
बरं, मग काही विशेष काम काढलंयस का?
हो, काम विशेषच आहे.
मी काही मदत करू शकते का?
नाही, मला त्याच्याशीच बोलायचंय. त्याला फार वेळ लागेल का?
नाही ग, येईल इतक्यात. तुझी तब्येत आता?
एकदम मस्त.
घरी सगळं ठीक आहे ना?
अहो, काळजी करू नका, घरी सगळं ठीक आहे. मलाच माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी होती म्हणून कॉल न करता थेट इकडे आले.
सलोनी, काय झालंय?
खरंच काही नाही.
तुला प्रश्न विचारायचे आहेत म्हणतेस आणि काहीही झालेलं नाही म्हणतेस. दोन टोकाची विधानं आहेत ही. काही घडल्याशिवाय प्रश्न पडत नाहीत.
आता नवीन काहीच नाही, जुनं दुखणं आहे. केतन आल्यावर तुम्हाला कळेलच. एनिवे, हर्षदा कशी आहे?
अजून सुधारणा नाही, आपल्यातच हरवलेली असते. आत्ताही झोपून आहे. पण तू हर्षदाची चौकशी करायला आलेली नाहीस. विषय फिरवण्याचा प्रयत्न करू नकोस. काय झालंय ते खरं खरं आणि सरळ सांग, अजिबात न घाबरता.
छे छे, मी घाबरतच नाही. मी काही चुकीचं केलेलंच नाहीये तर मी का घाबरू?
आई, अरे
हाय.
हाय, तू आणि यावेळेस?
हो, म्हणजे खरं तर उशीरच झालाय, सगळ्याच गोष्टींना उशीर झालाय.
हा, आई, हे स्वयंपाकाचं सामान तू बघ स्वयंपाकाचं.
त्या इथेच थांबल्या तरी चालतील.
आणि मी थांबणारही आहे. विचार तुला काय विचारायचं ते.
हो. केतन, मी विचारताना आढेवेढे घेणार नाही आणि तू सांगतानाही आडेवेडे घेऊ नकोस.
आई, हे स्वयंपाकाचं सामान तू बघ स्वयंपाकाचं.
त्या इथेच थांबल्या तरी चालतील.
आणि मी थांबणारही आहे. विचार तुला काय विचारायचं ते.
हो. हे बघ केतन, मी काहीही विचारताना आढेवेढे घेणार नाहीये आणि तू सांगतानाही आडेवेडे घेऊ नकोस.
ती जबाबदारी माझी, तू विचार.
केतन, माझं अबॉर्शन झालंय.
हे मध्येच काय?
सलोनी, तू हा प्रश्न विचारायला जागा आणि माणसं चुकीची निवडलीस.
हो, मी मान्य करते, पण योग्य ठिकाणी योग्य माणसांना विचारून जेव्हा प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही तेव्हा हा असा मार्ग मला निवडावा लागला. माझं विचारणं थोडं चुकीचं वाटत असेल, माझा अप्रोचही चुकीचा वाटत असेल, पण प्लीज माझी कंडिशन समजून घ्या. मागचं मला काही आठवत नाहीये आणि ही शंका आल्यापासून पुढचं मला काही सुचत नाहीये. माझा ना अभिमन्यू झालाय. विचारांच्या ह्या चक्रव्यूहात मी शिरले, पण आता बाहेर पडायचा रस्ताच मिळत नाहीये. बरं, समोरून कोणी मदतही करत नाही. शिकवायला सगळे पुढे येतात, पण मार्गदर्शनासाठी कोणीच पुढे येत नाही. केतन, केतन खरं सांग ना, माझं अबॉर्शन झालंय?
मी सांगितलं तर चालेल?
आई,
तू गप्प बस. सलोनी, तुझ्या प्रश्नांना मी उत्तर दिलं तर चालेल?
चालेल.
मग ऐक, तुझं अबॉर्शन झालेलं नाही.
तुम्ही खोटं बोलताय ना?
मी खोटं का बोलेन?
ते तुम्हालाच माहिती, पण मला माहिती आहे सगळ्यांसारखं तुम्ही सुद्धा खोटंच बोलता आहात. मी दुबळी आहे, मला हा आघात सहन होणार नाही, अशा सगळ्या कल्पना ना तुम्ही स्वतःच करून घेतला आहात, म्हणून तुम्ही मला काही सांगायला तयार नाही आहात ना? पहिल्याच प्रश्नाला नांगी टाकल्यावर पुढचा प्रश्न विचारणंच चुकीचं आहे. येते मी. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, मी गेल्यावर सायलीला फोन करून सांगितलं ना तरी चालेल. तसं अजून मी तिला सांगितलेलं नाहीये, पण गेल्यावर नक्की सांगेन. तुम्हा सगळ्यांसारखं ना मला लपवून ठेवलेलं नाही आवडणार.
सलोनी, सलोनी माझं ऐकून तरी घे.
केतन, आयुष्यात पहिल्यांदा मला कोणीतरी गप्प केलंय.
आणि आई, तू खोटं बोललीस?
अरे मग का तिला खरं सांगायचं होतं? हो, तू एक काम कर.
हो, सायलीला फोन करून कळवतो.
हो कळव, मी स्वयंपाकाचं बघते.
हॅलो सायली.
आणि काकी, मी तुला परत एकदा वॉर्न करते, डोक्यात जाऊ नकोस हा. मला माझी मर्यादा सोडायला लावू नकोस.
लावणार, काय करशील?
आपलं नातं विसरेन, तुझं वय विसरेन आणि
गरजते हैं वो बरसते नहीं है सायली बाळ.
हर्षदा, आज चल.
तुम्ही कोण आहात? तू काही बोलत का नाहीयेस? अरे सांग ना यांना, या मला तुझ्यापासून अशा दूर का नेत आहेत? बोल ना, बोल ना रे हिमांशू.